संभाजीनगरमधून संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार असणार. मविआचे चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे अशी लढत रंगणार आहे. MIM कडून इम्तियाज जलील पुन्हा मैदानात उतरलेत संभाजीनगरमध्ये, त्यामुळे तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, तिरंगी लढत पाहायला मिळाले संभाजीनगरमधून, काय सध्या चित्र आहे?
तर मग अगदी खरं आहे. खरं तर खऱ्या अर्थानं shivsena विरुद्ध shivsena ही लढत जास्त रंगतदार असणार आहे, कारण चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आहे, तर त्यांचे जुने सहकारी आता eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं संदीपान भुमरे रिंगणात आहे. चंद्रकांत खैरे नेहमीच सांगतात की संदीपान भुमरे यांना आमदार मी केलं, त्यामुळं तो माझ्यापेक्षा मोठा नाही. मात्र या दोघांमध्येच आता ही लढत रंगणार आहे. त्यामुळं संभाजीनगरचे शिवसैनिक नक्की कोणाच्या बाजूने जातात, कोणाचा प्रचार करतात आणि इथली जनता जिनं शिवसेनेला नेहमीच जवळ केलं आहे ते कोणाला कौल देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये इम्तियाज जलील यांनाही कमी लेखून चालणार नाही, कारण इम्तियाज गेल्या वेळेस विभाजनामुळे निवडून आले हे जरी सत्य असलं तरी 5 वर्षामध्ये इम्तियाज जलील यांनी काही चांगली कामं केली आणि मतदारांना निश्चितपणे भुरळ घातलेली आहे. एक सुसंस्कृत शिकलेला चेहरा म्हणून त्यांनी चांगली ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे निश्चितपणे शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक विरुद्ध इम्तियाज अशी ही तिरंगी लढत आता संभाजीनगरमध्ये पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून कोण उमेदवार असणार, कशी लढत असणार या सगळ्यांचा घोळ सुरू होता, मात्र हा घोळ आता संपलेला आहे आणि आता इथून पुढे संभाजीनगरात प्रचाराला वेग येणार आहे. तन्मय.
नक्कीच विशाल, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता दोघांमध्ये लढत खरी रंगणार आहे ती shivsena विरुद्ध shivsena. संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे महायुतीचे उमेदवार असतील संदीपान भुमरे आणि मविआकडून उमेदवार असतील चंद्रकांत खैरे.